पुढची बातमी पाहूया. दक्षिण Mumbai तील पूर्व पश्चिम भागांना जोडणाऱ्या कर्नाक उड्डाणपुलाचं आज लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. कर्नाक रेल्वे उड्डाणपुलाचं नाव सुद्धा आता सिंदूर करण्यात आलेलं आहे. राहुल नार्वेकरांच्या मागणीनंतर या पुलाचं नामांतरण आणि पुनर्बांधणीनंतर सिंदूर पुलाचं लोकार्पण करण्यात आलंय. या पुलामुळे मुंबईकरांचा प्रवास आता आणखीन सुखकर होणार असल्याचं बोललं जात आहे.
की याचं नाव हे ते ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर असलं पाहिजे. आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी तशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुणा पुसत कर्नाक ब्रिजचं नाव हे आता सिंदूर ब्रिज केलेलं आहे. ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
दरम्यान या सिंदूर उड्डाण पुलाचं लोकार्पण ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये करण्यात येणार होतं. पाहूयात या पुलाची नेमकी वैशिष्ट्य काय. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये हा पूल पाडण्यात आलेला होता. Mumbai महानगरपालिकेकडून उड्डाण पुलाची पुनर्बांधणी करण्यात आली. कर्नाक उड्डाण पुलाचं नाव आता सिंदूर असं असणार आहे. मशीद बंदर आणि मोहम्मद अली मार्ग परिसरातील वाहतुकीसाठी हा पूल अत्यंत महत्त्वाचा असल्याचं बोललं जात आहे. पुलाची लांबी ही तीनशे अठ्ठावीस मीटर इतकी आहे. सत्तर मीटर पूल हा रेल्वे हद्दीमध्ये बांधण्यात आलेला आहे. एकशे पन्नास वर्ष जुना ब्रिटिशकालीन कर्नाक पूल आहे.